सेलू येथे कीर्तनकार व कथाकारांचा भव्य सत्कार. सेलू तालुक्यातील कीर्तनकार व कथाकारांचा भव्य सत्कार माजी आमदार विजयराव भांबळे यांचा पुढाकार. तालुक्यातील कीर्तनकार व कथाकार तसेच बाल कीर्तनकारांचा भव्य सत्कार सोहळा माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या वतीने पार पडला. गुरुवार सव्वीस सप्टेंबर रोजी शहरातील टिळक पुतळ्यातील परिसरातील मैदानात सायंकाळी पाच ते सात यावेळी वारकरी संप्रदायामध्ये उल्लेखनीय कार्य करत समाज प्रबोधन करून समाजाचे हित जोपासणाऱ्या तालुक्यातील कीर्तनकार व कथाकार यांच्यासोबतच बाल कीर्तनकारांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पंढरीच्या पांडुरंगाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आमदार विजयराव भांबळे, माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोकराव काकडे, प्रेक्षाताई भांबळे, माऊलीच्या दिंडीतील मानकरी पुरुषोत्तम महाराज वालुरकर, दत्ताराव महाराज सोन्नेकर, जयराम महाराज तांगडे, प्रसाद महाराज काष्टे, राजेंद्र लहाने, नामदेव डख, प्रकाशराव मुळे, सुधाकरराव रोकडे, पप्पू गाडेकर, पुरुषोत्तम पावडे, रघुनाथ बागल आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या हस्ते तालुक्यातील एकशे दहा कीर्तनकारांना शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमानिमित्त हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकाश, सेलू.
मी भक्त तुझे.